भंडारा जिल्ह्यातील सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथे क्रांती दिन, जागतिक आदिवासी दिवस आणि रक्षाबंधन कार्यक्रम दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सैनिकी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर कुकडे, तर प्रमुख अतिथी म्हणून पर्यवेक्षक चंद्रशेखर भुसारी, जयंता लाडे, विलास निंबार्ते, सैनिकी निर्देशक हरिचंद्र उसेंडी, मार्कंड कापगते, शिक्षक भारती संघटना मुख्य कार्यवाह विनोद किंदर्ले, सहाय्यक शिक्षक नोगेश चेटुले प्रामुख्याने उपस्थित होते. क्रांतीचे जनक राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि आदिवासींचे आराध्य दैवत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी गीतांचे सादरीकरण आणि भाषणाच्या माध्यमातून आदिवासी जीवनशैली आणि इतिहास याची उजळणी केली. जगात पहिल्यांदा आदिवासी दिवस जिनेव्हा येथे 9 ऑगस्ट 1994मध्ये मूल निवासी दिवस म्हणून मानला गेला. भारतात जवळपास 700 आदिवासी समूह, उपसमूह आहेत. प्रत्येकाची रीतिरिवाज, जीवनशैली, खानपान तसेच वेगळेपणा दाखविणारी संस्कृती यामुळे आदिवासी समुदायाची वेगळी ओळख आहे. या समाजाचे जगाच्या पाठीवर योगदान, संस्कृती आणि अधिकार यांना मान्यता देण्यासाठी, जमाती प्रती जागरूकता वाढविण्यासाठी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो, असे प्रतिपादन सातव्या वर्गात शिकत असलेला विद्यार्थी जय हलमारे याने प्रास्ताविकातून केले. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांच्या अधिकाराची जाणीव निर्माण करण्यासाठी, त्यांची सांस्कृतिक धरोहर जतन करण्यासाठी आज जागतिक स्तरावर जागतिक आदिवासी दिवस मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला जातो. तसेच क्रांतिदिनी हुतात्म्यांचे स्मरण करताना आदिवासी दैवत बिरसा मुंडा यांचे क्रांती लढ्यातील योगदान अतुलनीय आहे. महात्मा गांधींनी उभारलेला लढा 9 ऑगस्ट क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो, असे प्रतिपादन अध्यक्षीय भाषणातून सुधीर कुकडे यांनी केले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना आलेल्या बहिणींनी आनंदाने राख्या बांधून रक्षाबंधन कार्यक्रम साजरा केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी श्रेयस मेश्राम तर आभार तेजस पुंडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक प्रेमकुमार हलमारे, दर्याव खंडारे, यशपाल मेश्राम, पुरुषोत्तम कांडगाये, छगन बोपचे, महेश मडावी, सुनील बोरकर, सुनील कडव, संदीप बोरकर, महेश औरासे, खेमराज चेटुले, सचिन तितिरमारे, विलास दिघोरे, निलेश वरखडे आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.